मी अशोक यांजे बेसिकली इको फ्रेंडली लाईफ आणि तरुण तगडा भारत या मध्ये आपण काम करत आहे इको फ्रेंडली लाईफच्या माध्यमातून आपण सातशे कोटी झाडं लावण्याचा उपक्रम घेतलेला आहे संपूर्ण भारतभर भारत आणि त्याच्यातून तरुणांच्या माध्यमातून हा उपक्रम आपल्याला साध्य करायचा आहे की ज्याच्यातून तरुणांचं नेतृत्व तयार होईल व तरुण तगडा भारत सक्षम पद्धतीने संपूर्ण जगामध्ये आपल्याला विकसित भारत असा दिसला पाहिजे कि ज्याला आपण तरुण तगडा भाड हम्म आतापर्यंत आपण सव्वीस हजार सातशे झाडं लावलेली आहे आणि ती चार वर्ष आपल्याला जगवायची आहे आणि ह्या वर्षी आपण जी रोपं तयार करणार आहे तर दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी आणि चौथ्या वर्षी हे प्रमाण कोट्यावधी पर्यंत जाणार आहे सुरुवात ही महाराष्ट्र आणि गोव्यापासून सुरुवात झालेली आहे त्याच्या पुढे आपण संपूर्ण भारतभर हा प्रवास करणार आहे प्रत्येक राज्याला आपण भेट देणार आहे केंद्र शासन आहे त्यांना आपण भेट देणार आहे आणि या सगळ्यांच्या माध्यमातून सर्व ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्याशी आपण कॉर्डिनेट करून तरुणांच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर ही चळवळ आपण राबवणार आहोत आता तरुणांना तर बेसिकली तरुणांचा विचार काय तर जी एनर्जी आहे शक्ती आहे ती काम करते आणि ही जी शक्ती आहे ही तरुणांमध्ये असते आता ही जी प्रक्रिया आहे ही ट्रान्सफॉर्मेशनची आहे तर नेमकं ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय की एखाद्या तरुणांमध्ये जो विचार बदलतो आणि तो सक्षम पद्धतीने आपल्या कामाला लागतो उदाहरणार्थ एखादा वीस बावीस वर्षाचा तरुण मिलिटरीमध्ये जॉईन येतो त्याचं लग्न झालेलं असतं पण चार वर्ष ट्रेनिंग घेतल्यानंतर तो त्या सीमेवर अगदी पाकिस्तानची सीमा असू द्या चीनच्या सीमा असू द्या त्या अगदी निदड्या छातीने त्या सीमेवरती उभा राहतो आणि संपूर्ण भारताला आपल्या खांद्यावर घेतो हा चार वर्षामध्ये घडलेला प्रकार जो आहे तो म्हणजेच ट्रान्सफॉर्मेशन आता हेच ट्रान्सफॉर्मेशन आपण आपल्या देशामध्ये प्रत्येक तरुणांमध्ये जर घडवलं त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं तर त्यासाठी फक्त त्यांना त्यांच्या आवडीतनं कामं करायचे आपल्या आवडीचं काम घ्यायचं चा चार वर्ष त्याचा पाठपुरावा करायचा म्हणजे ती व्यक्ती त्याच्या व्यवसायामध्ये लक्षाधीश कोट्याधीश झाल्याशिवाय राहत नाही चार वर्ष स्वतःला द्यायची त्याप्रमाणे तो तरुण स्वयंपूर्ण समृद्ध होतो चार वर्षात फळझाड लावलं तर त्याला आंबे येतात फळं येतात ते आयुष्यभर देत राहतं नंतर मेंटेनन्सची गरज पडत नाही अशा प्रकारे स्वयंपूर्ण समृद्ध भारत हा चार वर्षात प्रॅक्टिकली घडल्याशिवाय राहणार नाही